Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे वांग्याच्या भरताची रेसिपी. स्पेशली वांग्याचं भरीत जे जळगाव स्टाईलला किंवा मग खानदेशात जसं बनवलं जातं त्या पद्धतीने थोडाफार प्रमाणात त्या पद्धतीचं बनवलेलं आहे, कारण की तिकडेचे लोक जे असते ते कांद्याची पात पण टाकतात, तर ह्या भरतामध्ये सुद्धा मी कांद्याची पात टाकलेली आहे. सो थोडंफार त्या पद्धतीने मी बनवलं आहे, तुम्ही पण एकदा बघून घ्या. मागे एकदा मी व्हिडिओ शेअर केला होता की वांगे भाजायचे कसे सोप्या पद्धतीने. सो त्याच्याच पुढचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया की भरीत कसं बनवायचं आहे. सो व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
इथे कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि जसं तेल गरम होईल आपण इथं मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली व्यवस्थित आवाज आला लागला ना तडतड की लगेच आपण जिरं टाकून द्यायचं आहे. जिरे झाल्यानंतर ते पण आपल्याला व्यवस्थित भाजून म्हणजे तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरेल. आणि आता आपल्याला टाकायचा आहे कांदा. तर कांदा जवळपास मी इथे 2 छोटे कांदे घेतलेले आहेत. ते कांदे आपल्याला चांगले व्यवस्थित परतवायचे, फक्त परतवायचे, आपल्याला ते डार्क ब्राऊन वगैरे असं काही करायचं नाही आहे, फक्त चांगले व्यवस्थित परतवून घ्यायचे, ते जळायला पण नको खाली. आणि याच्यानंतर मी टाकणार आहे भाजलेले शेंगदाणे, एक मूठभर किंवा तुम्हाला जेवढे पाहिजे असतील तेवढे. तर इथे मी भाजलेले शेंगदाणे टाकले. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सगळ्यात आधी जिरे मोहरी टाकण्याच्या आधी साधे शेंगदाणे तळून घ्या, साईडला काढून ठेवा आणि बाकीचं सामान टाकलं तरीही चालेल. आता इथे शेंगदाणे भाजून जे होते ते मी टाकलेत. आता मी इथे टाकणार आहे मिरची आणि लसूण, जे मी खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेतलं आहे ते. तुम्हाला हवं असेल तर मिक्सरमध्ये थोडंसं पाणी न टाकता जाडसर असं दळून घ्या, नाहीतर मग तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीही चांगलं. त्याच्यानंतर कलर पण इथे चेंज होताना दिसतो. थोडंसं आपण याच्यामध्ये कांद्याची पात टाकूया. जसं मी तुम्हाला सांगितलं की खानदेश स्टाईलमध्ये कांद्याची पात खूप गरजेची असते, त्याचं कांद्याची पात इथे आपण टाकूया, ती खूप पटकन सॉफ्ट होते. आणि याच्यानंतर आपल्याला जे हळद आहे ती हळद टाकून घ्यायची. बरेच लोकं हळद नाही टाकत, बरेच लोकं फोडणी पण नाही देत भरताला, म्हणजे भरीत गरम नाही करत, तेही होतं, पण मला ते बिना फोडणीचं किंवा गरम न करता ते भरीत नाही आवडत. किंवा बरेच लोकं फक्त स्मॅश करतात ते वांगे आणि त्याच्यामध्येच मिरची वगैरे टाकतात, गरम नाही करत. पण मी इथे गरम वगैरे करून घेते, थोडासा चेंज केला आहे मी. आणि यानंतर जे आपण वांगे भाजून घेतले होते, ज्याला मी स्मॅश केलं होतं, ते सगळं आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे म्हणजे स्टोअर पण करू शकता फ्रीजमध्ये, नाहीतर मग तुम्ही डिरेक्टली हाताने कुस्करून ठेवलं तरी चालेल. व्यवस्थित स्मॅश करून झालं आहे, हे बघा आता छान आपलं भरीत मिक्स झालं आहे, थोडंसं वाफवून पण घेतलेलं आहे. शेवटी आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये मीठ, तर मीठ थोडंसं कमीच टाका, जास्त टाकायची गरज नाही आहे. आणि सगळ्यात शेवटी टाकायचं आहे मीठ आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरतून कोथिंबीर टाकली तरी चालेल, पण इथे ऑलरेडी मला थोडंसं हिरवं हिरवं वाटत होतं म्हणून मी काही ॲड नाही केली. इथे हे वांग्याचं भरीत तुम्ही पोळीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, कसंही खा, एकदम छान वाटतं, एकदम गरम गरम भरीत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.